हे पाणी आता आता पाणी तर येथून आले. ही आमची तिकडे कंपनी थांबली. तर राम राम मित्रांनो, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, सकाळपासून एवढा भयानक पाणी चालू आहे, हे बघा, काही दिसेना झालंय. खूप अफाट पाणी चालू आहे. तुम्हाला तर आमच्या नदीला एवढा भयानक पूर आलेला आहे ना, तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, हे बघा, हे बघा, पाणी कुठून फुटलं बघा. एवढा भयानक पूर आतापर्यंत मी जेव्हा जन्मलो का तेव्हापासून बघितलं नाही बघा. अरे बाप आहे पाणी. हे बघा, माझी आई घरी गेली, मी आईला म्हणलो होतो जाऊ नको. हे बघा पाणी अफाट. अरे बाप, भयानक पाणी झालं. आतापर्यंत म्हणजे मी जन्मलो का तेव्हापासून मी पाणी बघितले नाही मित्रांनो. बघा हे. बघा, सगळं एक झालं, नदी नाले एक. हा पाणी पाणी पाणी. हिंगोली जिल्हा पहिलाच रेड अलर्ट मध्ये सांगितला होता आणि ते जसं झालं बी, जसं सांगितलं होतं का तसं झालं बी. बघा, एवढं भयानक पाणी. अरे बापा, हे बघा, टोटल म्हणजे अशी नदी नाले एक झालेत, काही समजा नाही नेमकं. मला वाटतंय हे काहीच नाही हो, सगळं हे बघा किती नुकसान झालं शेतकऱ्याचं. आमच्या शेजाऱ्या पाजाऱ्या सगळे रानं वाहून चाललेत मग आईला. अरे बाबा, केवढा लाकडं वाहून आलेत मित्रांनो. ना भयानक पाणी चालू आहे, अरे बाबा. तर मित्रांनो, जाऊ दे, आजच्या पुरतं एवढंच बस. मी जातो आता घरी. पुन्हा घरचे सेवा देताल, म्हणताल कुठं चालला तू फिरायला. मित्रांनो, ही आमची गँग आहे, येऊन बसली. पा पाणी बघा, बघा भयानक.